श्री Milind Rupchand Patil. फिरणे, वाचन करणे हे पाटील सरांचे छंद. त्यांचे सामाजिक कार्य पालघर, ठाणे आणि मुंबईमध्ये सुरू असते. पालघर जिल्ह्यात आतापर्यंत 750पेक्षा जास्त शाळा त्यांनी तंबाखूमुक्त केल्या आहेत. शाळा व महाविद्यालयातील युवकांना अंमली पदार्थ विरोधी ते मार्गदर्शन करतात. आतापर्यंत 450पेक्षा जास्त महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले आहे. व्यसनमुक्ती संदर्भात युवकांसाठी पथनाट्य स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, रॅली, पोस्टर प्रदर्शन, अंमली पदार्थ विरोधी पत्रक वाटप, मार्गदर्शन ते करत असतात. पालघर जिल्ह्यात पोलीस विभाग, शिक्षण विभाग, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कक्ष, आरोग्य विभाग, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद पालघर, जिल्हाधिकारी कार्यालयासोबत जनजागृतीचे ते कार्य करीत असतात. आज सर्वद स्टार सामाजिक कार्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.